Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत झोपल्यानंतर कला सगळं डिझाईन्स काढते आणि या डिझाईनचे फोटो काढून सानिकाला पाठवून देते. आपलं काम झालं म्हणून तिला खूप आनंद होतो. सकाळी अद्वैत झोपेतून उठतो तर सकाळचे 7 वाजलेले असतात. अद्वैत विचार करतो की जेव्हा मी शेवटचं पाहिलेलं तेव्हा पहाटेचे 4, 4:15 वाजले होते. आता 2-2.5 तासामध्ये काही कलाकडून काम होणार नाही आणि तिच्या हातालाही लागलं होतं. आता तिचं सत्य नक्कीच माझ्यासमोर येईल असा विचार करून तो हॉलमध्ये येतो. तर कला किचनमध्ये काम करत असते. अद्वैत तिला विचारतो, तू येथे काय करतेस? तर कला म्हणते, मी येथेच असते ना, तू काय मला आज पहिल्यांदा किचनमध्ये काम करताना पाहिले का आणि तू मला असं का विचारतोय? अद्वैत म्हणतो, तुझ्या हाताला लागलं होतं ना. कला म्हणते, हो, पण आता काही प्रॉब्लेम नाहीये. आणि ती चक्क अद्वैतला thank you म्हणते. अद्वैत विचारतो, thank you कशाला म्हणतेस? तर कला त्याला सांगते की तू रात्रभर घोरला नाही आणि मला पुन्हा पुन्हा जागा करून म्हटलं नाही की मी घोरतोय का, मला डिस्टर्ब केलं नाही, माझी झोप चांगली झाली ना म्हणून मी असं तुला thank you म्हणाले. अद्वैत विचार करतो, खरंय, आता ही फ्रेश सुद्धा दिसते, याचा अर्थ ही रात्रभर झोपली होती म्हणजे हिने डिझाईन्स केलेच नसतील. तेवढ्यात सानिका अद्वैतला डिझाईनचे मेसेज पाठवते. हे डिझाईन्स पाहून अद्वैतला मोठा धक्काच बसतो. जर कला रात्रभर झोपली होती, मी तिच्यावर लक्ष ठेवलं, तिच्या हाताला लागलंय, मग तिने इतके परफेक्ट डिझाईन कधी आणि कसे बनवले हेच त्याला समजत नाही. त्याला संशय येतो. इकडे राहुल हा रोहिणीचा रूमचा दरवाजा वाजवतो. रोहिणी झोपलेली असते. ती दरवाजा उघडून विचारते काय झालं? तर राहुल म्हणतो, माझ्याकडे खूप भारी न्यूज आहे. आज नैना त्या मॉडेलिंगच्या असाइनमेंटसाठी जाणार आहे स्वामीनाथनकडे. आपण ती जायला लागली की घरात सगळ्यांसमोर गोंधळ करूया, मग मजा येईल. तर रोहिणी म्हणते, ते नेहमीच झालं, याच्यापेक्षा भारी प्लॅन माझ्याकडे आहे. तू तिला जास्त पैशांचं कॉन्ट्रॅक्ट मिळवून दे, ती पैशांसाठी हपापलेली आहे, मग ती स्वामीनाथनकडे जाणार नाही आणि यावरून घरात आणखीन मोठा गोंधळ होईल. अद्वैत, कला, आबा सगळेच तिच्यावर चिडतील. हा प्लॅन राहुलला सुद्धा खूप आवडतो. इकडे कॅफेमध्ये काजल असते, परंतु आज सोहम आलेला नाहीये हे पाहून तिला सोहमची आठवण येते. सोहम माझ्या फायटिंगला घाबरला की काय असं तिला वाटतं. तेवढ्यात एक कस्टमर तिला शुकशुक करून उद्धटपणे बोलवते, तर काजल सुद्धा तिला शुकशुक करते. आजपासून जो कस्टमर माझ्याशी जसा वागेल मी त्याच्याशी तसंच वागेल असा विचार ती करते. तर इकडे अद्वैत आणि आबा हे एकत्र बसलेले असतात. कला आबांना त्यांची औषधं देते आणि अद्वैत कलाला विचारतो, तुझा हात ठीक तर आहे ना, त्या हातावर जास्त जोर देऊ नको. आबा अद्वैतचं खूप कौतुक करतात की बायकोची अशीच काळजी घ्यायला पाहिजे, तुम्ही दोघे खूप चांगला संसार करताय.
नैना ही बसलेली असते. तेवढ्यात एक माणूस तिला फोन करून सांगतो की तुम्ही प्रोफेशनल फोटोशूट करतात ना? नैना हो म्हणते. तर हा माणूस म्हणतो, आज आम्हाला एक फोटोशूट करायचं होतं, एक मॉडेल सिलेक्ट केली होती पण ती वेळेवर नाही म्हणाली, तुम्ही ते शूट आज करू शकता का? आम्ही तुम्हाला 10 लाख रुपये देऊ. हे ऐकून नैनाला खूप आनंद होतो. नैना विचारते, हे शूट उद्या नाही का करता येणार? तर हा माणूस म्हणतो, नाही, आम्ही क्लायंटला कमिटमेंट दिली आहे, आजच शूट करावं लागेल. नैना त्याला नंतर फोन करायचं म्हणते. हा माणूस लगेच राहुलला फोन करून सांगतो की तुमचं काम झालंय. आबा हे अद्वैतला म्हणतात की कलाला तुझ्याबरोबर फोटोशूटसाठी घेऊन जा. परंतु अद्वैत म्हणतो, तिला काय कळतं त्यातलं? तर कलाही म्हणते, त्याला वाटतं ना मला काही कळत नाही, मग मलाही जायचं नाहीये. परंतु आबा या दोघांना म्हणतात, दोघांनी एकत्र जायचं आणि कलाला काही कळत नसेल तर तिला सगळी माहिती करून दे तुझ्या कामाची. त्यामुळे अद्वैत आणि कला या दोघांचाही नाईलाज होतो. हे दोघेही स्वामीनाथनच्या फोटोशूटच्या ठिकाणी पोहोचतात. स्वामीनाथन त्यांचं स्वागत करतो आणि विचारतो, नैना आली नाहीये का? या दोघांना काय उत्तर द्यावं तेच कळत नाही. स्वामीनाथन म्हणतो, तुम्ही या, नैना थोड्या वेळाने येईलच. आणि हे दोघे विचार करतात, नैनाचा इथे काय संबंध? इकडे नैना ही फोटोशूटसाठी तयार होते. त्यानंतर राहुल तिचे छान छान फोटोज काढतो आणि मला महत्त्वाचं काम आहे असं म्हणून तेथून निघून जातो. तर नैना विचार करत असते, आता काय करायचं, स्वामीनाथनच्या फोटोशूटला जायचं की त्या दुसऱ्या माणसाच्या? पण मला तेथे जास्त पैसे भेटताय, मी तेथे जाईल असा विचार करून ती लगेच या माणसाला फोन करते आणि मी तुमच्या फोटोशूटला येते असं सांगते. राहुल हे सगळं गुपचूप ऐकतो आणि रोहिणीला जाऊन सांगतो आणि आपला प्लॅन यशस्वी झाला म्हणून हे दोघेही खुश होतात. इकडे कामाच्या ठिकाणी स्वामीनाथन आपल्या माणसांवर खूप चिडतो. नैना अजून का नाही आलीये? आधी तर ती म्हटली की मला फोटोशूट करायचंय, मागे लागली आणि आता फोटोशूटच्या दिवशी उशिरा येते म्हणून तो आपल्या माणसांवरच चिडतो आणि अद्वैत कलाला जाब विचारतो की नैना अजून का नाही आलीये? अद्वैत आणि कला विचारतात, तुम्ही कोणत्या नैनाबद्दल बोलताय? स्वामीनाथन चिडून म्हणतो, 4 वेळेस मी तुम्हाला विचारलं, पुन्हा पुन्हा विचारतोय. नैना तुमच्या घरातील नैना, तुमच्या भावाची बायको नैना चांदेकर. हे ऐकून अद्वैत आणि कलाला मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नैना वेळेवर नाही आली, त्यामुळे स्वामीनाथन चक्क अद्वैतलाच मॉडेल म्हणून उभं करणार. परंतु ज्या 2 मॉडेल त्याच्याबरोबर असतील त्या अद्वैतबरोबर सूट होणार नाही. त्यामुळे स्वामीनाथन हा चक्क कलालाच मॉडेल म्हणून उभं करणार आणि अद्वैत आणि कला या डिझाईनसाठी मॉडेलिंग करणार, एकत्र नवरा बायकोच्या पोज देणार. त्यामुळे सगळ्यांनाच खूप आनंद होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मीच्या.